नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण Sanjay Gandhi Niradhar Yojana, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना व इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे. आणि आता फक्त 2 दिवस उरलेले आहे आणि ज्या लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले नाही तर त्यांना आता नेमके जानेवारी आणि फेब्रुवारीचे पैसे कोणत्या दिवशी मिळणार आहे तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आपल्या खात्यावर आता हे पैसे कोणत्या दिवशी जमा होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, 5 मार्च 2025च्या GR नुसार Sanjay Gandhi Niradhar Yojana व इतर निराधार योजनेचे जे काही लाभार्थी आहेत तर त्यांच्या खात्यावर 6 तारखेला 1500 रुपये जमा झाले आणि 7 तारखेला 1500 रुपये जमा झालेले आहे. म्हणजे एकंदरीत 3000 रुपये या लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा झालेले आहे. परंतु हे लाभार्थी किती आहे, अतिशय बोटावर मोजणे इतके लाभार्थी आहे की ज्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले आहे. तर आता नेमकं कारण काय समोर आलेलं होतं की ज्या लाभार्थ्यांचं DBT झालेलं होतं बघा, तर त्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले आपल्याला दिसून येईल. परंतु अनेक असे लाभार्थी आहेत की ज्यांचं DBT झालेलं नव्हतं, मग त्यासाठी आता गव्हर्नमेंटने नेमकी काय तरतूद केलेली आहे. तर मित्रांनो, या 5 मार्चच्या GR मध्ये सांगण्यात आलेलं होतं की Sanjay Gandhi Niradhar Yojana किंवा इतर निराधार योजनेचे जे काही लाभार्थी आहे तर ज्या लाभार्थ्यांचं DBT झालेलं नाही तर त्यांच्या खात्यावर सुद्धा या योजनेचे जे काही पैसे आहे तर ते पैसे जमा करण्याचं काम सध्या सुरू आहे. आणि त्यानुसार की महाराष्ट्र शासनाने या GR नुसार विभागीय आयुक्ताकडे हे पैसे वर्ग केलेले होते आणि त्यानुसार विभागीय आयुक्तांनी संबंधित जिल्ह्याचे जे काही कलेक्टर आहे तर त्यांच्याकडे जानेवारी आणि फेब्रुवारीचे पैसे जमा केले आणि कलेक्टर यांनी तहसीलदाराकडे, लक्षात घ्या, तहसीलदाराकडे पैसे जमा केलेले आपल्याला दिसून येईल. आणि त्यानुसार बीम्स प्रणालीद्वारे लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा करण्याचे सांगण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, अगोदर गव्हर्नमेंटने सांगितलेलं होतं की DBT जोपर्यंत करणार नाही तोपर्यंत आपल्या खात्यावर हे पैसे जमा होणार नाही. परंतु हा GR आला आणि त्यामध्ये सांगितलंय की ज्या लाभार्थ्यांचा अजून DBT झालेलं नाही तर त्यांच्या खात्यावर सुद्धा जानेवारी आणि फेब्रुवारीचे पैसे जमा करण्यात यावे. म्हणजे या ठिकाणी लाखो लाभार्थी असे आहेत की त्यांचा अजून DBT झालेलं नाही, त्यामुळे ते लाभार्थी अडचणीत येऊ शकतात.
म्हणून परत एकदा बिम्स प्रणालीद्वारे त्यांच्या खात्यावर पैसे जमा करण्याचं काम सुरू झालेलं आहे. तर मित्रांनो आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे. नवीन नुकतंच एक महत्त्वाचा अपडेट आलेला आहे आणि विश्वसनीय सूत्रांनी माहिती दिलेली आहे की आता 2 दिवसामध्ये म्हणजे बघा या ठिकाणी 12 मार्च पर्यंत सर्व लाभार्थ्यांच्या खात्यावर रुपये 3000 म्हणजे जानेवारी आणि फेब्रुवारी या महिन्याचे जे काही 3000 रुपये आहे तर ते लाभार्थ्यांच्या खात्यावर आता जमा होणार आहे आणि काहींच्या खात्यावर काल पण जमा झालेले आहे आणि त्या संदर्भातला मेसेज पण आलेला आहे आणि त्या आपल्या बांधवांनी व्हॉट्सअप ग्रुपला माहिती पण दिलेली आहे आणि स्क्रीनशॉट पण शेअर केलेला आहे. तर ते होऊ शकते की मित्रांनो आता पैसे जमा होणे परत एकदा सुरू झालेले आहे आणि हे पैसे मित्रांनो आता आपल्याला सलग 10 मार्च, 11 मार्च आणि शेवटचा म्हणजे 12 मार्च, तर या 3 दिवस आपल्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे. त्यामुळे बरेच लाभार्थी जे आहेत आर्थिक अडचणीमध्ये आहे आणि ते पैशाची वाट पाहत आहे, कारण त्यांचं एक तर डीबीटी झालेलं नाही, त्याचबरोबर अनेक दिवसापासून त्यांच्या खात्यावर पैसे पण जमा झालेले नाही आणि काही लाभार्थ्यांना फक्त 1500 रुपये मिळालेले आहे आणि मग उर्वरित मार्चचे 1500 रुपये कधी मिळणार, तर अशा प्रकारची चौकशी ते वेळोवेळी करत आहे. तर बांधवांनो आता आपली प्रतीक्षा संपलेली आहे, चिंता करू नका. या 3 तारखेला म्हणजे एक तर 10 तारखेला, 11 तारखेला आणि शेवटी 12 या 3 दिवसामध्ये आपल्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे. त्यामुळे आपण आता जी काही चिंता करत असाल तर ती चिंता करणे सोडून द्या. फक्त मित्रांनो हे लक्षात घ्या की आपल्यासाठी डीबीटी करणं अतिशय गरजेचं आहे आणि जर डीबीटी केलं नाही तर गव्हर्नमेंटने सांगितलेलं आहे की 31 मार्च नंतर, बघा 31 मार्च नंतर ज्या लाभार्थ्यांचं डीबीटी कंप्लीट होणार नाही तर त्यांचं अनुदान बंद केलं जाणार आहे. तर त्यामुळे त्यांच्यासमोर ही अडचण येऊ शकते. म्हणून आता काय करायचं आपल्याला की 31 मार्च पर्यंत कोणत्याही हालतीमध्ये डीबीटी करा. त्यासाठी तहसील कार्यालयामध्ये जा किंवा बँकमध्ये जा आणि आपलं डीबीटी करून घ्या, कारण बँकमध्ये आणि तहसीलमध्ये फ्री ऑफ कॉस्ट होते, कोणतेही पैसे तुम्हाला देण्याची गरज पडत नाही. परंतु बाहेर ठिकाणी जर गेला तुम्ही तर तुम्हाला पैसे द्यावे लागू शकतात, पैसे खर्च करावे लागू शकतात. त्यामुळे एक तर बँकेत, ज्या बँकेत आपलं खातं आहे त्या बँकेत किंवा तहसीलमध्ये जा, आरामात तुमचं डीबीटी होऊन जाईल. होऊ शकते गर्दी असू शकणार आहे आता, कारण 31 तारीख शेवटची आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट या योजनेसंदर्भात आलेली होती. त्यामुळे मित्रांनो जर अजूनपर्यंत आपण या व्हिडिओला लाईक केलेलं नसेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.